नमस्कार. हा ब्लॉग बनवून चार पाच दिवस झाले तरी पण मी एडिट नाही केला, कारण मला टाईम नाही भेटला. त्यानंतर ह्या दोघीही गावी गेल्या. आता माझीही जायची वेळ झाली आहे, दिवाळी जवळ आली, त्यामुळे त्या माझ्या अगोदर गेल्या होत्या. सकाळ सकाळी आवरून आम्ही लवकर निघलो होतो, म्हणजे आमच्यानुसार ते लवकर होतं, परंतु तिथं गेल्यानंतर आम्हाला वेगळंच काही समजलं. जाता जाता मी प्रणालीला सांगत होते, जर तिथे लिली नसतील तर तुझं काही खरं नाही, कारण साठ किलोमीटर आम्ही इथून गेलो होतो, तेही भ एवढं ऊन पडलं होतं. आणि बरोबर गेल्यानंतर तिथं तसंच काहीतरी घडलं. तिथे गेल्यानंतर एक काका भेटले जे आम्हाला बोटिंग साठी विचारायला आले होते. तर तिथे गेल्यानंतर त्यांनी सांगितले की साडेनऊपर्यंतच लिली फुललेल्या असतात, आता लिली बोटावर
इंग्लिश कॅन्सल पहिला.
होय होय, आता ह्यात माझे काय
मोजण्याइतपत सुद्धा दिसत नाहीयेत.
पाच वाजता निघून.
तर या झाडाखाली एक छानसा झोका होता जिथे निया झुला झुलत होती.
तू रोज सर्च करते वॉटर malarikkal, किती तुला एवढं वाचायचं झालं नाही.
ह्या दोघींची गंभीर
ती नाही
काय लिहिलं बरं?
चर्चा चालू होती.
केलं. मी फक्त फोटो हाय त्या दह्याचं खायचं, एक तर ते कांदा घ्यायला लागलो एक्स्ट्रा आणि याला अजून मिरची पाहिजे.
का?
नाही आणलं,
फोन तिथंच होता.
हा, फोन कुठे आहे?
ताट नाही आणलं.
औ टोचतंय.
काय होत नाही, टोचवतंय.
पण मला कळलं नाही तरी.
तुला पण टोचते. तुझा फोन वॉटर अंडरचा
वॉटर अंडरचा
वॉटर
हाय.
वॉटर अंडरचा फोन आहे की?
आयडिया, ती लशी आहे ना, ते तुझ्या फोन मध्ये पाड आणि नंतर ह्या लशीनं पाण्यात टाक.
हां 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 हां
नंतर नाही, कॅमेरा करून पाण्यात टाकायचं, नंतर वर घ्यायचं, नंतर वर घ्यायचं.
हां
झाला
व्हिडिओ झाला ना?
हा झाला.
तुला बोट तर चालवली इथं म्हणते.
पोरगी या जिंदगीत जग
बोट नाही चालवायला आली तर काय करायचं? तू सांग ना काय करायचं? आ
वा पळत जाईल घरी. नाही मला.
खाली खाली ठेवा, मध्ये काय होत नाही.
व्हिडिओ काढ आधी. ए इकडे बघ बाळा, न्यू इकडे बघ.
इकडे इकडे बघा.
काय रडतय राव?
मज्जा करनी या मज्जा, जी ले अपनी जिंदगी.
अरे ए पिल्या,
मांडीव घेऊन बसा की तुम्ही जरा.
अरे मी आहे ना बाबा, तुला पाण्यात पडू देईल का मला सांग?
अगं हे खोल नाहीये.
अगं पिल्लू, ते चालतात खाली.
अंकल त्यात खाली उभा राहिलेलं नाही ते. सांग का त्या बाईला आत
तीस मिनिटासाठी चारशे रुपये म्हणून इथं आणून सांगितलंय, आणून सांगितलंय.
ए बाबा ए बाबा काय लावले पागल यार, हे कुठं जाण्याच्या मापाचं नाही.
निया ए निया
हे बाई साप काढले आणि वाटल्यावर
हा तीस मिनिटासाठी चारशे रुपये सांगितले होते ह्या काकाने आणि त्यातले दहा मिनिटं आम्हाला इथं आणून उन्हात आणून इथं तळसवले त्यात.
इथं आणून उन्हात तळसवलंय
सॉरी लिली पण फुललेली नाहीये सगळे. एक दहा मिनिटं आम्हाला आणलंय पळवत, त्यानंतर इथं आम्हाला मध्ये आणून सेंटरला उभं केलंय. वीस मिनिटं उन्हात तळसवलंय
मला पडत नाही, वेळ आहेस का तू?
आणि आमचे चारशे रुपये वसूल झाले
आहेत. आणि आमच्या घरातला फॅमिली ड्रामा सुरू झालेला आहे.
आणि आता चारशे रुपये वसूल झाले. आता आम्हाला आम्ही त्यांना सांगितलं रिटर्न झाला म्हणलं. आता काय उन्हानं काळं होण्यापेक्षा
आता बास म्हणले
उन्हानं टॅनिंग येण्यापेक्षा आपण घरी गेलेलं बरं.
हा तेच की. मग आता चाललोय घरी. आता काय इथंच ब्लॉग संपतोय. चला बाय बाय.
Bye Bye.
bye.